श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आपण ठाण्यातील निलेश दादा या दादांचा अनुभव आपण ऐकणार आहोत. चला तर मग आपण हा अनुभव ऐकून घेऊया.
अरुणदादा आणि अनु महाराज सहज बोलले की हे तीर्थ घेऊन जा आणि खूप फरक पडतो.
हां. बरं.
तेच तीर्थ म्हणजे कुशामृत.
बरं.
कुशामृत म्हणजे जेव्हा स्वामी देहरूपात आपल्यासोबत होते,
बरं.
देहरूपात स्वामी आपल्याकडे होते म्हणजे देहरूपात, तेव्हा इंग्रज सरकारने सांगितलेलं की ह्या विहिरीला म्हणजे अण्णू महाराजांच्या आता चोळप्पा महाराजांच्या वाड्याची विहीर आहे, त्या विहिरीला पाणी लागणार नाही,
हां. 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 बरं. बरं.
त्या विहिरीला पाणी लागणार नाही आणि जर ती पाणी लागली तर विज्ञानाची हार आहे आणि तुमचा याचा अध्यात्माचा विजय असेल.
हां. बरं.
स्वामींनी त्यावेळेस स्वामी तापट स्वभावाचे, स्वामींनी म्हटलं मला चॅलेंज करतो.
हां. हां.
स्वामींनी कोरडी विहीर बघितली
हां.
आणि त्या विहिरीमध्ये सरळ सांगितलं
हं.
की
हं.
या विहिरीत मी जगातल्या सगळ्या तीर्थाचं पावन तीर्थ आणेन
बापरे! हां.
आणि ह्या तीर्थाचं जो सेवन करेल, प्राशन करेल, त्याच्या आधीव्याधी पण दूर होतील, संकटमुक्त होईल आणि जे जड रोग असतील त्याच्यातून मुक्ती मिळेल त्याला.
बरं. हां. बरं. हां. बरं.
आणि स्वामींनी लघुशंका केली आणि जोपर्यंत मी ह्या पृथ्वीतलावर आहे
हां. हां.
तोपर्यंत ह्या विहिरीचं पाणी आटणार नाही.
हं. बरं.
आणि ही ते तीर्थ आपल्याला अक्कलकोटला मिळतं.
हां. बरं. म्हणजे ते कशासाठी सेवन म्हणजे त्याचं काय महत्त्व वगैरे, कारण बऱ्याच लोकांना ना कुशामृत तीर्थ वगैरे माहिती नाहीये.
आता कुशामृत तीर्थ हे अक्कलकोटवरूनच आणायचं, अण्णू महाराजांची आज्ञा घ्यायची आणि त्या आज्ञेने ते घेऊन यायचं.
बरं. बरं. हां. कुठं भेटेल ते?
तुम्ही समाधी मठात गेलात ना कधी?
हां. नाही दादा, मी नाही बघितलं.
समाधी मठात गेलात तर तिथे विहीर आहे, त्या विहिरीचं ते पाणी म्हणजे तीर्थ आहे,
हां. बरं. बरं.
ते विनामूल्य उपलब्ध आहे.
म्हणजे त्या बरं.
अण्णू महाराजांच्या आशीर्वादाने ते मला ठाण्यापर्यंत मिळतं आणि बरेच लोक ते घेऊन
हां. बरं. म्हणजे तुम्ही त्याचं सप्लाय करताय का दादा त्या कुशामृत तीर्थाचं?
नाही नाही कुशामृत कोणीही घेऊन येऊ शकतं, कोणीही प्राशन करू शकतं.
बरं.
एक मिनिट.
बरं. हां.
कोणीही प्राशन करू शकतं.
बर.
आता एक दोन अनुभव तुम्हाला सांगतो.
हां.
माझे एक मित्र आहेत,
बर.
विश्वकर्मा समाजाचे आहेत.
बर.
त्यांनी मला सांगितलं की दादा
हां.
मला मूल होऊ नये म्हणून माझ्या घरातल्यांनी थोडंसं त्रास देण्याचा प्रयत्न केला.
हां. बर.
नारळ फोडलं तर नारळातून रक्त वगैरे येतो. मी अंधश्रद्धा वगैरे मानणार नाही, मी अंधश्रद्धा मानत नाही, मी अंधश्रद्धा पसरवत नाही, कारण मी स्वामी सेवक आहे.
बापरे! हां.
माझी डोळस श्रद्धा आहे स्वामींवर.
हां, हां.
मी स्वामींना आई आणि स्वामींना बाप म्हणून बघतो.
हां.
मग बोलो कसं काय असं काय, आणि आज जन्म झाला तर मुलाचा तर व्यंग होईल
बर.
असं मग हे केलं. बोलो स्वामी आहेत, तुम्ही ते टेन्शन घेऊ नका,
हां.
कुशामृत तीर्थ घेऊन जा.
बर.
तेव्हा माझ्याकडे पादुका होत्या, त्यांनी पादुकांवर डोकं ठेवलं.
हां. बर.
त्यांनी मला सांगितलं की पादुकांवर डोकं ठेवलं त्यानंतर मला व्हायब्रेशन जाणवलं.
बापरे!
तर मला ह्या पादुकांसाठी काही करायचं आहे. बोलो तुम्ही कशासाठी आले ते पहिले सांगा.
हां.
बोलो असं असं आहे दादा,
बर. हां.
दादा मला असं असं आहे. बोलो बहिणींना हे कुशामृत घेऊन जा, सगळं काही ठीक होईल.
हां. बर.
त्यांनी कुशामृत दिलं, घेतलं
हां. हां.
आणि एक दीड महिन्यानंतर मला परत फोन आला.
बर.
एक मिनिट, एक मिनिट.
हां दादा.
मला 1.5-2 महिन्यानंतर परत फोन आला, दादा ओळखलं का?
हां.
बोलो माझ्याकडे कोणाचे नंबर सेव्ह नाही आहेत.
हां.
बोलो सांगा. बोलो मी असं असं बोलतोय, मला तुम्ही कुशामृत दिलेला.
हां. हां.
बोलो हो हो आठवलं.
हां.
दादा कधी येऊ? बोलो काय झालंय दादा, कधी येऊ?
हां. हां.
बोलो काय झालं ते मला सांगा. दादा तुम्ही बोललेलात ना स्वामींचा आशीर्वाद आहे.
हां. हां.
बोलो हो, स्वामींचा आशीर्वाद तर सर्वांवरच आहे.
हां.
काय झालं ते मला सांगा.
हां.
बोलो दादा तुम्ही बोललात बाळकृष्ण येणार आहे आणि मला मुलगा झाला दादा.
बापरे! किती मोठा अनुभव हा.
हा, आणि दादा सगळ्यात महत्त्वाचं, मी कोणत्याही नातेवाईकांना फोन नाही केला आहे आणि त्यांच्या घरी पण नाही फोन केला आहे आणि माझ्या घरी पण नाही फोन केला आहे.
हां.
मग एक मोठ्या भावासारखे मी तुम्हाला फोन केला आहे दादा, त्याच्यावर सदैव आशीर्वाद असू द्यात तुमचे.
हां.
बोलो माझे नाही, ते आशीर्वाद आहेत स्वामींचे.
हां. स्वामी.
आपण कोण आहोत?
हां. कोण? हो ना, हो नक्की.
आपण कोण आहोत? ते तो सूर्य आहे स्वामी म्हणजे.
हां.
आपण पंथी पण आहोत.
हां ना, हो.
त्यांच्या प्रकाशात जेवढे कवर घेता येतील, जेवढे आशीर्वाद घेता येतील, जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं करायचं.
हां. हं, हं. हां, हां.
मला काही लोक विचारतात सेवा देता का म्हणून. बोलो सेवा देता, मला प्रकारच माहीत नसतो सेवा देणं काय असतं हे.
हां. हां.
सेवा म्हणजे काय करायचं आहे, तुमचं एखाद्याचं काम झालं,
हां. हां.
तुमचं एखाद्याचं काम झालं तर एखाद्या गरीबाला अन्न द्या,
हां.
भुकेलेला ज्याच्या अंगावर कपडा नाही त्याला तुमच्या ऐपतीप्रमाणे कपडा द्या.
हो ना, हो.
त्याच्या जो शाळेची फी भरू शकत नाही त्याच्या ऐपतीप्रमाणे त्याला वह्या पुस्तकं फी भरा. हीच स्वामी सेवा आहे, आणखी काय स्वामी सेवा.
हो दादा, हे समजून घेतलं तर खूप आहे दादा त्यात.
खूप खूप. आणि सांगतो ना, जेव्हा जेव्हा माणसं भेटतात, दादा खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून, हे ऐकल्यावरच आपला ताण आणि सगळं निघून जातं.
हां. हो ना दादा, नक्की.
अजून काय पाहिजे? हा विश्वास आहे, हा हे आहे.
हां, हां ना.
माझ्याकडे कधी कधी आपल्या घरी स्वामी सेवक येतात,
बरं.
जसं तुमच्या पायांना पण बोलव, माझ्या पायांना हात
आवाज तुमचा येत नाही आहे व्यवस्थित.
मी तेवढा मोठाच नाही.
आवाज असा क्लिअर येत नाहीये.
हां हां, आता येतोय.
हां, आता येतोय. हां.
हां, मी तेवढा मोठा नाही आहे.
हां.
जर ब्रह्मांड नायकाचे पाय आपल्या घरात असतील, त्या पायांना हात लावल्यानंतर दुसऱ्या पायांना कोणाच्या हात लावायची जरूरतच पडणार नाही.
हां. पडणार नाही दादा, नक्की.
आई, वडील, गुरु आणि स्वामी
हां. हां, हां.
यांच्या पायाला हात लावल्याच्यानंतर पापक्षालन होणार.
हो ना, हो.
कळलं ना? बाकी कोणी असू दे, मी स्वामी सेवक आहे, मी हे आहे, मी ते आहे, काही नसतं.
हो, हो. हां. हां. हां.
स्वामी फक्त स्वामी आहेत,
हो ना, हो, हो.
असं आहे.
हां, हां. ते कुशामृत
आता बरेच जण सांगतात, हा बोला बोला.
हां, ते कुशामृत तीर्थ आहे ना, म्हणजे ते तुम्ही बोला की ते म्हणजे मित्रांना तुमची मुलं होण्यासाठी वगैरे त्यांनी घेतले, ते हे झालं. मग आता कोण म्हणजे आता आजारावर पण घेतात ना ते, कोणकोणत्या आजारावर?
नाही नाही, कसं आहे, हे औषध नाही आहे, ही एनर्जी आहे, ही स्वामींचा आशीर्वाद आहे.
बरं. बरं. बरं.
तुमचं इच्छित फल प्राप्त देणारं संजीवन जल आहे.
हां.
काही लोकांचे कॅन्सर बरे झाले आहेत, दुर्धर आजार बरे झाले आहेत.
बरं.
आता एक मुलगा, एक छोटा मुलगा 3 वर्षाचा, 3 वर्षाचा मुलगा, त्याची आई मला फोन करायची, दादा इतरांची मुलं मस्ती करतात, इतरांची मुलं खेळतात, माझा मुलगा झोपलेला असतो, माझ्या मुलाला ब्लड कॅन्सर झालेला आहे,
हां. हां. बरं. हां. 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 बापरे! हां.
दादा माझा मुलगा बरा होईल ना? बोलो स्वामींवर विश्वास आहे का? बोलो हो आहे.
हां.
मग तो नक्कीच बरा होईल, तुम्ही कुशामृत घेऊन जा, सगळं काही ठीक होईल, सगळं ठीक होईल.
हां. बरं. बरं.
आणि स्वामी स्वामी करतील, सगळं बरं करतील स्वामी.
हां, हां.
तेवढं स्वामींवर विश्वास ठेवा, ते सगळं बरोबर बरं करतात स्वामी.
हां. हां. ते म्हणजे कसं घ्यायचंय, त्याचे नियम वगैरे काय आहेत का कुशामृत तीर्थात?
नाही, फक्त श्री स्वामी समर्थ. आता तो मी अनुभव तुम्हाला सांगतो.
हां.
त्यांनी ते कुशामृत घेतलं,
हां.
2 महिन्याने मला फोन केला, दादा एक काम कराल का?
हां.
बोलो काय?
हां.
दादा ते कुशामृतची पॉवर जरा कमी करून द्याल का?
हां.
बोलो काय झालं?
हां.
बोलो आता एवढा मस्ती करतोय ना की मला पण झोप नाही देत.
हां.
दुपारी झोपले होते मस्तपैकी, याने माझ्या म्हणजे त्याच्या अंगावर हात ठेवून झोपायची सवय आहे, माझा हात काढला त्याने बाजूला, सायकल घेऊन सुसाट 2 किलोमीटर केला.
हां. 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 बापरे! हां.
बोलो आता तुम्हीच सांगितलेलं ना आता कुशामृताची पॉवर कशाला, आता तुम्हीच कुशामृत घ्या आणि त्याच्या मागेच पळत राहा.
हां. <laughs> हां, हां.
अजून काय सांगणार तुम्हाला?
हो ना, हो.
आता शाळेत गेल्याच्या नंतर दादा आज तक बोला फक्त विचारायचं काय कंप्लेंट आहे, की ह्याचा डबा खाऊन आलाय, त्याला मारलाय, त्याची बुक घेतली, त्याच्या बुकवर काहीतरी लिहून ठेवलंय.
हां. बरं. हां. हां. बरं.
पण बोलो पहिल्यापेक्षा या तक्रारी ऐकायला किती छान वाटतं,
हो ना. हां.
असं आहे.
हां, हां.
दुसरं त्यांनी हे सांगितलेलं की दादा मला भेटायचं आहे. बोलो ठीक आहे भेटू.
बरं.
बोलो मी कोणी गुरु बाबा कोणी नाही आहे, आपण फक्त स्वामी सेवेकरी आहेत.
हां. हां.
तुमची जी ग्रेड आहे ना तीच माझी ग्रेड आहे स्वामी सेवेमध्ये.
हां. हां, हां.
तरी पण दादा मला भेटायचं. बोलो ठीक आहे भेटू आपण.
हां.
भेटलो त्यांना, त्यांनी मला सांगितलं दादा असं असं आहे, सोनोग्राफी झाली आहे, व्यंग आहे पोटात बाळाला व्यंग आहे, असं असं सांगितलं आहे.
हां. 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 बरं. बरं. हां.
बोलो ठीक आहे सगळं काही ठीक होईल, तुम्ही विचार नका करू, तेवढं कुशामृत घेऊन जा.
बरं.
तिसऱ्या चौथ्या दिवशी आले आणि अक्षरशः रडत होते, काय झालंय?
बरं. हां.
बोलो स्वामी ठीक करतील ना?
हां.
बोलो विश्वास ठेवा स्वामींवर, सगळं काही ठीक होईल, तुम्ही एक पाऊल चला, स्वामी 10 पावलं पुढे येतील, तुम्ही विश्वासाने एक पाऊल टाका.
हां. हां. हां.
बोलो जेवणातून किंवा कशातूनही ते कुशामृत त्यांना द्या.
हां. बरं. म्हणजे एकदा आणलं ते.
ते आठवड्यानंतर 3दा सोनोग्राफी झाली त्या वहिनीची.
बरं.
बोलो 3दा सोनोग्राफी कशाला?
हां.
बोलो गुरफटलेली नाळ कुठे गेली हे बघायला.
बरं.
आणि मला 5व्या 6व्या दिवशी फोन आला, दादा काका झालात, मला मुलगी झाली, लक्ष्मी घरी आली.
हां.
बोलो किती छान,
बापरे! हां. आता ते बाळ वगैरे व्यवस्थित आहे का?
व्यवस्थित शाळेत जातात,
हो का? ते कुशामृत तीर्थाचे काही नियम वगैरे काय आहेत का की?
काहीच नाही, काहीच नाही, फक्त माझी मांसाहार करताना केल्यावर किंवा करताना घ्यायचं नाही, बस एवढा साधा सोपा नियम आहे, बाकी काही नाही.
हां. मग ते ब
आणि श्री स्वामी समर्थ किंवा तारक मंत्र बस.
बरं. म्हणजे आता कसं ते विटाळ-पाटाळ वगैरे असलं काही, कारण आता लेडीज म्हणजे मासिक धर्म वगैरे असतोच ना म्हणून.
नाही, मला बरेच लोक हेच विचारतात, स्वामींचं जर तुम्ही स्वामींचं जर चरित्र वाचत असाल किंवा स्वामींच्या जीवनात काय माहीत असेल तर स्वामींनी एक सांगितलेलं आहे, विटाळातून माणसाचा जन्म झाला आहे
हां. हां. हां.
आणि स्त्रीचा विटाळ होऊच शकत नाही,
बरं.
कळलं ना?
हां, हां.
तर स्वामी स्वतःच माने, कारण तुम्ही जर स्वामींकडे बघितलं असेल तर सगळ्या देवांमध्ये एकच असा देव आहे जो स्त्री रूपात पण आहे आणि पुरुष रूपात पण आहे.
हां. हां. हो, हो. हो, हो. हां.
स्त्री जर जगाची निर्मिती आहे तर तिचा विटाळ कसा होऊ शकतो,
हां. हो दादा, नक्की.
कळलं ना?
हो, हो.
आपण देवांच्या देवाला आपण आई म्हणून हाक मारतो,
हां.
माऊली म्हणून हाक मारतो.
हो, हो.
कळलं ना?
हां, हां.
आपले भवताप निर्माण झालेले भवताप दूर करणारे स्वामी आहे.
हां. हां, हां.
तुमच्या आयुष्यातलं म्हणजे ध्येय स्वामी आहेत.
हो, हो.
फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणा ना, तुमच्या भोवती कडा निर्माण करतात स्वामी, संरक्षण कवच.
हां, हां. हो, हो दादा नक्कीच. हां, हां.
आणि तुम्हाला त्रास देणारी शक्ती तुमच्या कवचामध्ये येऊच शकत नाही.
हां. हो, हो.
अनुभव घ्या, खूप मोठे आहेत अनुभव हे.
आहे दादा आहे. मग ते कुशामृत तीर्थ म्हणजे हे प्राशन करताना काही नियम वगैरे याचं काही पालन वगैरे असं काही नाहीये ना?
फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा तारक मंत्र म्हणा, विश्वासाने घ्या, सगळं काही नीट होईल.
बरं. बरं. हां, हां.
ह्या पुढील अनुभव आपण पुढील भागामध्ये घेणार आहोत, कारण एकाच भागामध्ये आपण घेतला की व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे ह्या दादांचा पुढील अनुभव आपण पुढील भागामध्ये नक्की पाहूया. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.